G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मेरा युवा भारत हिंगोलीच्या वतीने भारतीय संविधान दिवस साजरा. हिंगोली येथील नेहरू युवा केंद्र व मेरा युवा भारत युवा कार्यक्रम, खेळ मंत्रालय, भारत सरकारच्या वतीने 26 नोव्हेंबर रोजी भारतीय संविधान दिन Junior College of Entrance of Science and Arts, Hingoli या ठिकाणी जिल्हा युवा अधिकारी आशिष पंत यांच्या मार्गदर्शनाखाली संविधान दिवस साजरा करण्यात आलाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य गुरुसुडे रावसाहेब हे होते. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून करण्यात आले. विद्यार्थ्यांनी संविधानाची मूलभूत कर्तव्य ही आपल्या दररोजच्या जीवनामध्ये अंगीकारली पाहिजेत व त्याचे आचरण सुद्धा केले पाहिजे, असे आवाहन प्राचार्य गुरुसुडे रावसाहेब यांनी केले. संविधान दिनाच्या निमित्ताने भारतीय संविधानाचे महत्त्व या विषयावर भाषण स्पर्धा घेण्यात आली. त्याचबरोबर संविधान पदयात्रा काढण्यात आली आहे. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने संविधान या विषयावर उत्तम रीतीने आपल्या भाषणातून मनोगत व्यक्त केले. भाषण स्पर्धेतील प्रथम पारितोषिक विजेती समृद्धी कदम, द्वितीय पारितोषिक विजेते बजरंग कदम व तृतीय पारितोषिक विजेत्या ममता जयस्वाल यांना सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आभार गजानन आडे यांनी केले आहे. यावेळी महाविद्यालयातील शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.